जय शिवराय मित्रांनो, राज्य शासनामार्फत शेतकऱ्यांना शेतरस्ते किंवा पाणंद रस्ते करण्यासाठी एक महसूल मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आहे. या समितीच्या मार्फत या शेतरस्त्यांना किंवा पाणंद रस्त्यांना आता एक विशिष्ट क्रमांक मिळणार आहेत व वाद टळणार आहेत. वेळोवेळी तयार करण्यात आलेल्या नवीन रस्त्याच्या नोंदी गाव दप्तरी नसल्यामुळे स्थानिक पातळीवर या रस्त्याच्या वापराबाबत तक्रारी, अतिक्रमण समस्या निर्माण झालेल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर राज्य शासनाने राज्यातील ग्रामीण भागातील रस्ते, हद्दीचे रस्ते, ग्रामीण गाडीमार्ग, पायमार्ग, शेती शेतावर जाण्याचे मार्ग, शेती पाणंद रस्त्यांना विशिष्ट क्रमांक देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. याबाब बाबत देखील सरकारने धोरण जाहीर केलेलं आहे. राज्यात मूळ जमाबंदीवेळी तयार करण्यात आलेल्या नकाशामध्ये तसेच एकत्रीकरण योजनेवेळी तयार करण्यात आलेल्या गटांच्या नाव नकाशामध्ये त्यावेळी अस्तित्वात असलेली ग्रामरस्ते, शिवरस्ते, गाडीमार्ग इत्यादी नोंदी गावदप्तरी नसल्यामुळे अडचणी येत होत्या. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा औसा पॅटर्न आता राज्यभरात राबवण्याचा सरकारने निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांना शेतरस्त्याची समस्या मोठ्या प्रमाणात भेसळ भेडसावत आहे. यांत्रिकरणामुळे शेतरस्ते अपुरे पडत आहेत, त्यावरून शेतकऱ्यांमध्ये वाद होण्याचं प्रमाण अधिक आहे. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने नव्याने झालेल्या रस्त्याचे वर्गीकरण, रस्त्याचे अधिकार, अभिलेख नोंदी, रस्त्यांना क्रमांक देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता ह्या रस यामध्ये कोणत्या रस्त्यांचा समावेश होणार आहे, त्यामध्ये एक नंबरला आहे ग्रामीण रस्ते, एका गावाहून दुसऱ्या गावाला जाणारे, हद्दीचे रस्ते, ग्रामसीमा जोडणारे, ग्रामीण गाडी मार्ग नकाशात सोळा ते एकवीस फूट दाखवण्या दाखवण्यात आलेले, पायमार्ग साडेआठ फूट रुंदीचे दाखवलेले व शेतावर जाणारे पायमार्ग व गाडीमार्ग मूळ नकाशात नसले तरी वापरात असलेले शेतरस्ते यामध्ये समावेश करण्यात आलेले आहेत. त्यानंतर गाव पातळीवर नेमकं काय करायचं आहे, तलाठी, ग्रामसेवक, कोतवाल, पोलीस पाटील यांच्या मदतीने गावातील रस्त्यांची संपूर्ण यादी तयार होईल. नकाशावर असलेले किंवा नकाशावर नसलेले रस्ते स्वतंत्र प्रपत्रात नोंदवले जातील. ग्रामसभा ही यादी पाहून ठराव घेईल व मान्यताप्राप्त यादी तहसीलदाराकडे सुपूर्द केली जाईल. यानंतर या रस्त्यांचं क्रमांक भेटतील व तहसीलदाराकडून आलेली यादी उपअधीक्षक भू अभिलेख यांच्याकडे जाईल. भू अभिलेख विभाग डिजिटल नकाशे वापरून रस्त्याची लांबी, रुंदी, जागेचे अचूक सीमा सीमांकन करेल. सीमांकन झालेल्या रस्त्यांच्या दो दोन्ही बाजूने झाडे लावण्याचे आदेश पूर्वीप्रमाणे लागू राहतील. या मोजणीसाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. यामुळे अतिक्रमण हटवण्याची कारवाई केली जाईल. रस्त्यांना मिळणारा विशेष कोड. प्रत्येक रस्त्याला जिल्हा, तालुका, गाव रस्ता, रस्ता क्रमांक आणि रस्त्याचा प्रकार या याप्रमाणे कोड दिला जाईल. ए या कॅपिटल अक्षराला डबल लाईन, बी अक्षराला डबल डॉटेड लाईन, सी अक्षराला सिंगल डॉटेड लाईन आणि डी अक्षराला वापरात नकाशात नाही आणि ई शिवरस्ते व पाणंद रस्ते अशा प्रकारचा कोड दिला जाईल. त्यानंतर यासाठी समिती स्थापन केलेली आहे. या शासन निर्णयात संबंधित सर्व कामकाज अधिक अत्यंत प्रभावी व पारदर्शक पद्धतीने पारले पारले जावे यासाठी दोन स्तरावर विशेष समित्या स्थापन करण्यात आलेल्या आहे. एक समिती जिल्हा स्तरावर व दुसरी समिती तालुका स्तरावर काम करणार आहे.
या समितीमध्ये जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, भू अभिलेख विभागाचे जिल्हा अधीक्षक तसेच उपजिल्हाधिकारी महसूल हे सदस्य म्हणून असतील.
जिल्हास्तरीय समिती ही जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली काम करेल.
जिल्ह्यातील सर्व शेतरस्त्यांचे अभिलेख अद्ययावत करण्यासाठी जबाबदारी या समितीवर असेल व समिती हा अहवाल जिल्हाधिकारी तसेच या सदस्याकडून संपूर्ण माहिती घेऊन राज्य शासनाला पाठवणार आहे व त्या संदर्भात हे रस्त्यांना हा नंबर दिले जाणार आहेत. त्यानंतर ज्या ठिकाणी अतिक्रमणे झाली आहेत ती हटवण्यासाठी विविध विभागांचे समन्वयक साधून तात्काळ कारवाई करणे हा या समितीचा मुख्य उद्देश आहे. याशिवाय ग्रामपंचायतींना या कामात सक्रियपणे सहभागी करून घेणे, त्यांना मार्गदर्शन करणे आणि शेतरस्त्यावरील वादग्रस्त प्रकरणे सोडवण्यासाठी नियोजन करणे ही सुद्धा या समितीची महत्त्वाची जबाबदारी असेल. जिल्हास्तरीय बैठका घेऊन प्रत्यक्ष अडचणी समजून घेणे आणि त्या सोडवण्यासाठी ठोस उपाययोजना करणे ही अपेक्षा शासनाने व्यक्त केलेली आहे. तालुकास्तरीय समिती ही उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली काम करेल. या समितीत गटविकास अधिकारी, तालुका निरीक्षक भूमिअभिलेख, पोलीस निरीक्षक किंवा उपनिरीक्षक, तहसीलदार यांचा समावेश असेल. तालुक्यातील प्रत्येक गावाकडून शेतरस्त्याबाबतचे प्रस्ताव मागवणे, त्यांच्या आधारे सीमांकन करणे आणि आवश्यक असल्यास अतिक्रमणाविषयी बैठका घेऊन शेतकऱ्यांना जागरूक करणे अशी जबाबदारी या समितीवर असेल. त्यामुळे ही समिती तालुकास्तरीयवर काम करणार आहे. जिल्हास्तरावरील समिती जिल्हास्तरीय पद्धतीने काम करणार आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी अतिक्रमण झालेले असेल तेथे प्रत्यक्ष शेतकऱ्यांना सभा घेऊन त्यांना कायद्याची माहिती देणे आणि अतिक्रमण काढण्यासाठी समुपदेशन करणे हे कामसुद्धा तालुका समिती करेल. आवश्यकता भासल्यास अतिक्रमण हटवण्याचे अधिकार या समितीला देण्यात आलेले आहेत. या दोन्ही समितीच्या माध्यमातून शासनाने शेतरस्त्याबाबतची समस्या केवळ कागदोपत्री राहू नये व प्रत्यक्ष पातळीवर अंमलात यावी या असा स्पष्ट उद्देश व्यक्त केला आहे. जिल्हा आणि तालुका स्तरावरील समन्वयकामुळे शेतरस्त्यातील वाद आणि अडचणींना तातडीने तोडगा काढणे शक्य होणार आहे, असा उल्लेख शासन निर्णयात केलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता त्यांच्या शेतरस्त्यातील समस्या यापासून सुटका मिळणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या ज्या समस्या होत्या रस्त्याबाबतीत पिढ्यानुपिढ्या, त्या समस्या पूर्णपणे संपणार असून हे शेतरस्ते, पाणंद रस्ते यामुळे मजबूतीकरण होऊन शेतकऱ्यांना याचा चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. त्यामुळे एक शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न शासनाकडून होत आहे. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये पुढील माहितीसह. धन्यवाद.